पॅगोडा बॉईज ही जी टीमची टी शर्ट डिस्ट्रीब्युशन आहे.
आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
व्ही पी एल दोन हजार पंचवीस उद्या होणाऱ्या या स्पर्धेसाठी आपली पॅगोडा बॉईज ही जी टीमची निवड झालेली आहे, त्या टीमसाठी आज टी शर्ट डिस्ट्रीब्युशन आहे आणि आपल्या टीमसाठी कॅपसुद्धा मोनिश चिखले यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. तरी थोड्या वेळ थोड्या वेळात टी शर्टचं आणि कॅपचं डिस्ट्रीब्युशन होईल. आपले माजी खेळाडू आकाश आणि सत्यम इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
आज आपला दोन हजार पंचवीस व्ही पी एल स्पर्धा फॅमिली बॉईजनी आयोजित केली होती. त्यामध्ये आपली टीम पॅगोडा बॉईजनी त्यामध्ये पार्टिसिपेट करून आता तुम्ही बघत आहे, आपण गेले तीन महिने झाले आपण बघतोय, सर्वांनी मेहनत करून वेळात वेळ काढून सर्व प्लेयर आपल्याला प्रॅक्टिसला उपलब्ध राहिले. त्याबद्दल सर्व त्या सर्व प्लेयरांचे मी अभिनंदन करतो आणि असाच त्यांनी सहयोग करावा आपल्या टीमला. आणि तोच आपला एवढ्या तीन महिन्यानंतर आपण जो वाट बघत होतो तो दिवस उद्या उजाडणार आहे.
आणि त्याचं आज आपण त्याच मॅचसाठी, पहिल्या मॅचसाठी आपल्याला टी शर्ट वाटपचा प्रोग्राम आपण आज ठेवलेला आहे पॅगोडा बॉईजने, तो आपण संपन्न करणार आहे. तर आणि आपण तुम्ही इथे बघत असाल, सुंदरशी कॅप आहे, ही आपल्याला मोनिस चिखले यांनी स्पॉन्सर केलेली आहे. आता आपण टी शर्ट वाटायला सुरुवात करतो. पहिलं टी शर्ट आपलं आपल्या टीमचे कोच आकाश वाघमारे यांना प्रदान केलं जाईल आणि ते देतील अंकित चिखले. टी शर्ट आणि कॅप वाटायला सुरुवात करत आहे. पहिलं टी शर्ट आपलं आर्चित चांदी यांना प्रदान करतील सत्यम चांदी, देतील मोनिश चिखले. जय शेंडे, शशिकांत जोशी, तेजस भाषे, रोहित लाकडे, शैलेश काले. आता प्लेअर आलेले आहे मिस चिखले यांना टी शर्ट प्रदान करतील आपले निलेश आडिवडेकर, पॅगोडाचे ज्येष्ठ सभासद. आराम.